ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये दुर्मिळातील दुर्मिळ अशी एक मातंग दलित अत्याचार कांड या सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापसिंह नगरमध्ये गेल्या 27 मार्च 2024 रोजी घडून आलेला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 50, कलम 53 आणि कलम 54चा आधार घेऊन या ठिकाणी सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी 21 तारखेला नोटीस काढली आणि 21 तारखेला काढलेली नोटीस 21चा रोज कार्यालयीन दिवस म्हणजे गुरुवार होता. 22ला ती नोटीस मध्यान्होत्तर काळामध्ये 22ला पोहोचली. 23 तारखेला शनिवार होता, चौथा सुट्टीचा दिवस होता. नंतरचा दिवस अधिकृत रविवार हा सुट्टीचा दिवस होता. त्यानंतर 25 तारीख ही अधिकृत ही धुलिवंदन आणि सुट्टीचा दिवस होता. म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे ज्यांची घरं 27 मार्च 2024ला पाडण्यात आली, बळाचा शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन महाराष्ट्राच्या देशाच्या कुठल्याही आजवरच्या नियमामध्ये कायद्यामध्ये कुठलीही तरतूद अशा पद्धतीची नाही की संबंधितांना पूर्वसूचना नोटीस दिल्याशिवाय, त्यांना अवगत केल्याशिवाय ती कार्यवाही करता येते. असं असताना या ठिकाणी नोटीस एकाला म्हणजे दुःख पायाला आणि मलमपट्टी डोक्याला असा गैरप्रकार या ठिकाणी झालेला आहे. या 9 लोकांच्या नावानं त्या ठिकाणी खरंच नाही, त्या माणसाला कोणतीही नोटीस दिलेली नाही. मात्र तदनंतर 26 मार्चला तहसीलदार महोदय यांनी अंतिम आदेश त्या कायद्याद्वारे काढला आणि त्या कायद्याद्वारे आदेश काढून 27 तारखेला त्या आदेशाची अंमलबजावणी अगदी सूर्योदयापूर्वी बुलडोझर नेऊन त्या ठिकाणी घरं उद्ध्वस्त करण्यात आली. आपल्या लोकशाहीच्या महत्त्वाच्या स्तंभा माध्यमातून मी आपल्याला विदित करू इच्छितो, आपल्याला अवगत करू इच्छितो की माझ्यासमोर हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 हजर आहे. याच्यामध्ये कलम 24, कलम 50 ते 54 नुसार हे सर्व अतिक्रमण हटवण्याचे अधिकार या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना असतात. मात्र कलम त्याच नियमांतर्गत 54 नुसार एखादा अधिकारी डेपोट करण्याचे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार म्हणजे आहेत आणि त्यानुसार तहसीलदारांनी केलं असं जर म्हटलं तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की या कायद्या अनुषंगानं जवळजवळ त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई करण्याची किंवा दंडाची रक्कम वसूल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. म्हणजे पीडितांना दिलासा देण्याची अतिक्रमणधारकांना तरतूद आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायद्यामध्ये तरतूद असताना मला या ठिकाणी आपल्याला अवगत केलं पाहिजे किंवा आपल्यासमोर प्रगट केलं पाहिजे की याच्यामध्ये ज्या कायद्यानुसार या ठिकाणी कार्यवाही झाली तर त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये अंतिम आदेशानंतर 6 महिने त्यांना आपल्या त्या ठिकाणी अपील करण्यापासून कोणी प्रतिबंध करू शकत नाही. म्हणून कोणत्याही कायद्यानं अंतिम आदेशानंतर कार्यवाही करण्याची जी मुदत आहे, जी आपत्तीजनक आणि गोचरेची जी एखादी तरतूद असेल तर त्या अनुषंगाने कार्यवाही अपिलाचा जो कालावधी आहे, अंतिम आदेश ते अपील याच्यामध्ये कोणालाही कधीही कोणतीही कार्यवाही करता येत नाही. मात्र या ठिकाणी 6 महिन्याचा अवधी असताना 1 मिनिटाचा सुद्धा अवधी देण्यात आलेला नाही. आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये असं कुठंच असं प्रकरण घडलेलं नाही की जिथे आपण कोणतीही पूर्वसूचना न देता आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही न घेता कायदा हातात घेऊन या ठिकाणी सन्माननीय जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार महोदयांनी या प्रकरणामध्ये एक खास बाब आपल्या निदर्शनास मला आणली पाहिजे की कार्यवाही करण्याची पहिली नोटीस 21/3/24 काढली, मात्र त्याच तारखेचा चुकीचा खोटा दिशाभूल करणारा एक मंडळ अधिकारी खेड यांनी एक अहवाल सादर केला प्रकरणामध्ये आणि त्याच्यामध्ये 21/3/2023 या रोजी अहवाल दाखल केल्याचा दाखवलेला आहे. मला हा जो 2 तारखेचा जो योगायोग आहे हा योगायोग नसून ती बनवाबनवी आहे. म्हणजे पूर्णपणे हे प्रकरण बनावट दिशाभूल आणि खोटारडं असल्यामुळे नियमबाह्य असल्यामुळे अशा पद्धतीची या 11 लोकांवर कार्यवाही झाली. 11 बरोबर ज्यांची घरं पाडत असताना इतर 6 घरांना बाधा पोचलेली आहे. तर या सर्व पीडितांना विस्थापितांना तात्काळ त्यांची घरं त्याच जागेवर बांधून दिली पाहिजेत. बांधून देत असताना त्यांच्या पाडलेल्या घराचं जी नुकसान भरपाई कोटी त्यांना 20 लक्ष रुपयाचं प्रत्येकी अर्थसहाय्य दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर या प्रकरणाला गैरकायदेशीर मार्गाने कायदा हातात घेणारा मग तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल किंबहुना या प्रकरणामध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी तोंडी निर्देश दिले असतील तर या ठिकाणी जर तहसीलदार म्हणत असतील तर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर लेखी दिले असतील तर जिल्हाधिकारी ते तिथला तलाठी अशा पद्धतीची संबंधितावर कार्यवाही या अनुषंगाने मागतो आहे. आणि म्हणून या संपूर्ण प्रकाराला गेली 6 महिने आम्ही ग्रामपंचायतपासून मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करतोय आणि ह्या पाठपुरावा करत असताना सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी रात्री 11:30 11:45च्या दरम्यान सन्माननीय जिल्हाधिकारी डुड्डी सरांना फोन केला आणि निर्देश स्पष्टपणाने दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये आपण उचित कार्यवाही करावी. मात्र अद्याप कार्यवाही न झाल्यामुळं आज अंतिमतः नाईलाजाने आम्ही रस्त्यावर उतरण्याची, लोकदरबारामध्ये जाण्याची भूमिका या प्रकरणामध्ये घेतोय. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं, या सामाजिक लढाऊ संघटनेच्या वतीनं येणाऱ्या 8 तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाला, शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. आणि जर 8 तारखेपर्यंत या प्रकरणामध्ये संबंधितांना घरे बांधून देऊन त्यांना नुकसान भरपाई पोटी अर्थसहाय्य करून आणि संबंधित अधिकाऱ्यांना, दोषी अधिकाऱ्यांना निलंबित जर केला गेलं नाही, त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कार्यवाही जर केली नाही तर आम्ही येणाऱ्या 9 तारखेला अत्याचारग्रस्त वस्तीमधून, त्या पीडित प्रतापसिंहनगरमधून आम्ही या संपूर्ण पीडितांच्या परिवारासह भांडी कुंडी सर्व सामान, त्या कापिल्यासह कोंबड्या बकऱ्या आमचं संपूर्ण साहित्य घेऊन, सायकल असेल, वाहनं असतील, बैलगाडी असतील, या सर्व याच्यासह सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या नगरातून आम्ही 9 तारखेला निघतोय. जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतोय आणि ते निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही आपलं सरकार, आपण सरकार या न्यायानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा शासकीय बंगला म्हणजे तो आपलं निवासस्थान आहे, आपला आहे आणि आपला त्याच्यावर अधिकार आहे. म्हणून आम्ही या प्रकरणानं घरं पाडल्यानंतर आमच्या पीडितांनी सर्वांनी उन्हाळ्यामध्ये उन्हात दिवस काढलेले आहे, वाऱ्यात दिवस काढलेले आहे. आज पावसाळा जवळजवळ पूर्ण तोंडावर आहे, पावसाळ्यात सुद्धा पूर्ण दिवस रस्त्यावर काढलेले आहे. मात्र येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 9 तारखेला गरमी तयार केल्याशिवाय आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रानं आजपर्यंत असं कोणतंही आंदोलन पाहिलं नसेल अशा पद्धतीचं आंदोलन करून आम्ही निवाऱ्याचा शोध मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर येणाऱ्या 18 तारखेला जोपर्यंत आमची शासन घरं बांधून देत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमचा निवारा, तुम्ही जर आमचं घराची सोय करत नसाल, आम्हाला न्याय देत नसाल तर आम्हाला लोकशाहीमध्ये भारतीय संविधानानं आम्हाला, संविधान माझ्या समोर आहे, आमचा सर्व व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण हनन केलेला आहे, कायदा आपण हातात घेतलेला आहे. शासनानं वेळोवेळी याच्या अगोदर ही वस्ती सन्माननीय उपाख्य आबासाहेब म्हणजे अभयसिंह राजे यांच्या प्रयत्नातनं, त्यांच्या पुढाकारातनं आजचं जे बसस्टँड आहे साताऱ्याचं, या बसस्टँडच्या पूर्वीच्या जागेवर 81 पूर्वी हलवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी 10 बाय 10च्या सर्वांना जागा देण्यात आलेल्या आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं जवळजवळ 1/1/1985ला 85 पूर्वी म्हणजे 81ला वस्ती बसलेली आहे आणि 85ला अतिक्रमण कायम करण्याचा 99ला निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर हा अगोदरचा संदर्भ मी देत असलो तर नंतरचा संदर्भ असा आहे की आत्ता 2022 शासनाला सर्वात आधी घरं हा जो 2022चा घर देण्याची मोहीम शासनानं हाती घेतलेली आहे, याच्यामध्ये 1/1/2011 या दिवशीचे जे अतिक्रमण आहे, निवासी अतिक्रमण, हे नियमानुकूल करण्यासाठी पात्र ठरत आहे. आणि या समितीचे योगायोगानं अध्यक्ष जे कायद्याचं रक्षण करताय जे भक्षक झालेलं आहे. सन्माननीय एडीओ मध्ये उपविभागीय अधिकारी प्रांत हे त्या समिती प्रदत्त समितीचे अध्यक्ष असतात आणि बीडीओ आणि सन्माननीय तहसीलदार हे त्याचे सदस्य असतात. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये हे संपूर्ण रेकॉर्ड ग्रामपंचायतला उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायतला रेकॉर्ड उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार तुम्हाला ग्रामपंचायतला ही कार्यवाही करता आली असती आणि ग्रामपंचायतला जर कार्यवाही करायची तर त्यांना एक महिन्याच्या नोटीसची प्रक्रिया करावी लागते, एक महिन्यानंतर अपीलची प्रोव्हिजन करावं लागते. मात्र इथं पूर्णपणे ग्रामपंचायतला अंधारात ठेवलेलं आहे, त्यांना डावलण्यात आलेलं आहे आणि आज मात्र या प्रशासनाची धावपळ सुरू आहे आणि या धावपळीच्या अनुषंगाने वाचण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्हाला न्याय मागत होतो, आम्हाला कुणाचा जीव घ्यायचा नव्हता, आम्ही कुणाच्या विरोधात नव्हतो. मात्र दुर्दैवाने या ठिकाणी आम्हाला नाईलाजानं आमचा हक्क मिळण्यासाठी आमच्याकडे दुसरी आम्ही गोरगरीब मंडळी आहे, आमच्याकडे पैसा अज्ञान शिक्षण या सगळ्या गोष्टींची उणीव असल्यामुळं, आमच्या पाठीची कुणी असल्यामुळं आम्ही लोकशाहीच्या या मार्गाने संवेदनशील मार्गाने येणाऱ्या 9 तारखेला या ठिकाणावर निघणार आहोत. निश्चितपणानं इथलं प्रशासन आमच्या सोबत नसलं तरी या राज्यातला, या जिल्ह्यातला आपल्यासारखा मीडिया, आपल्यासारखा लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ आमच्या सोबत असल्यामुळं आमचा आवाज, उपेक्षिताचा, विस्थापिताचा आवाज या इंसाफ दो बिऱ्हाड यात्रेच्या माध्यमातून या काफिल्यासह आम्ही जेव्हा पोहोचणार आहोत तर आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवावा या अनुषंगाने या निवेदनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी इथे थांबतोय. धन्यवाद. अत्यंत महत्त्वाच्या विषयाला आणि प्रश्नाला आपण हात घातला. हुकुमशाही, जुलमी, सुलतानी राजसत्ता ज्या ठिकाणी आहे तिथली व्यवस्था सोडून जगात असा कुठलाही नियम नाही. या ठिकाणी लोकशाही राज्य आहे, कायदा कायद्याचं राज्य करणार आहे. जे कोणी गुन्हेगार असतील, ज्यांनी गुन्हा केला असेल आणि गुन्हेगारावर गुन्हा दाखल होणं म्हणजे गुन्हेगार नाही, त्यांना न्यायालयाने त्यांनी साबित करावं लागतं की ते गुन्हेगार आहे, तोपर्यंत ते आरोपी आहेत. आणि एखाद्या गुन्हेगाराला म्हणजे आरोपीला गुन्हेगार म्हणणं हे पहिल्यांदा अयोग्य होणार आहे. मात्र या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा जर या तिथलं जिल्हा प्रशासन आणि इथली यंत्रणा जर शासनाला म्हणजे मिसगाईड करत असेल तर माझा या कॉन्फरन्सच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की संबंधित ज्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असणार आहेत त्यांच्या पाठीशी लहुजी शक्ती सेना संघटना किंवा आम्ही नाही आहे, कारण कायद्याचं काम कायदा करणार आहे आणि त्याच्यासाठी या देशामध्ये न्यायालयीन यंत्रणा आहे. न्यायालयाचे अधिकार हातात घेण्याची या देशातली पहिली घटना या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि म्हणून कायदा हातात घेणं आणि न्यायालयीन सत्तेचा गैरवापर, दुरुपयोग आपल्या हातामध्ये घेण्याची अत्यंत चुकीची घटना या ठिकाणी झाल्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती आणि अतिक्रमण हटाव मोहीम या दोन्ही मोहिमा या ठिकाणी फसलेल्या आहेत आणि या अनुषंगाने निश्चितपणानं हा गैरकायदेशीर जो गैरमार्गाचा जो प्रकार घडलेला हा निश्चितपणाने त्यांच्यावर कार्यवाही पात्र आहे आणि ते कार्यवाहीमध्ये जबाबदार दोषी असल्यामुळं त्यांच्यावर उद्या कार्यवाही शकल्यामुळं आम्ही न्यायालयाचे दरवाजे सुद्धा ठोठावणार आहोत. पण आम्ही रस्त्यावरती लढाई लढून या राज्यामध्ये इथे लोकशाही आहे का, हा सुद्धा प्रश्न जनतेच्या दरबारामध्ये येऊ शकतो. म्हणून निश्चितपणानं गुन्हेगारी पार्श्वभूमी हा जो भाग आहे हा अत्यंत चुकीचा, कोडसाळपणाचा आणि दिशाभूल करणारा प्रश्न या ठिकाणी ही इथली प्रशासन व्यवस्था निर्माण करते आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही रात्रीच्या 11:30 11:45च्या दरम्यान लहुजी शक्ती सेनेचं शिष्टमंडळ भेटलं. यापूर्वी जे निवेदन पाठपुरावा या प्रकरणात करण्यात आलं तशा पद्धतीचं त्यांच्या निवासस्थानावर, त्यांच्या बंगल्यावर जाऊन, वर्षावर जाऊन चर्चा केली, त्यांच्याशी प्रकरण सांगितलं. सन्माननीय महाराष्ट्र मुख्यमंत्री यांनी ड्युटी सरांना म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला. मात्र तिकडून संपर्क साधल्याच्या नंतर इकडनं जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित केला त्याच अनुषंगानं या प्रकरणाला गुन्हेगारी पार्श्वभूमीचा वास येत असल्याचा आणि त्या अनुषंगाने ही कार्यवाही केल्याचं यांनी सांगितलं. मात्र आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिलं की या ठिकाणी असा कोणताही कायदा नाही, आम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं म्हणत नाही, आम्ही गुन्हेगारांना दिलासा देण्याचं म्हणत नाही, तर आम्ही जी त्या घरामध्ये कुटुंबामध्ये राहणारी जी मंडळी असेल, एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस एखाद्या प्रकरणामध्ये आरोपी असू शकतोय, मात्र त्या कुटुंबातील लेकरं असतील मग मुलींची, आमची धनश्री कांबळे नावाची मुलगी जिचा त्या दिवशी लॉचा पेपर होता, मॅट्रिकची परीक्षा होती, 12वीची परीक्षा होती, विद्यार्थ्याचं नुकसान पाहिलं नाही, त्या ठिकाणी वृद्ध ज्येष्ठ रुग्ण पाहिले नाही आणि घरं पक्की घरं उद्ध्वस्त करून टाकले. म्हणून या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि निश्चितपणानं हे अत्यंत या जिल्ह्याला, या जिल्हा प्रशासनाच्या याच्यावर हा फार मोठा कलंक आहे आणि तो कलंक निश्चितपणानं कार्यवाही झाल्याशिवाय या ठिकाणी धुवून निघणार नाही. जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाहीत त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळं, मात्र RDC महोदयांना या ठिकाणी भेटलो आणि त्यांच्याशी सविस्तर या संपूर्ण संवैधानिक कायद्याचा आणि गैर याच्यामध्ये बेकायदेशीरपणा कसा अधिकारी आणि प्रशासनाकडून झालेला आहे हे सर्व त्यांना ज्ञात केलेलं आहे आणि त्यांना तात्काळ आम्ही हट्ट धरलेला आहे, आग्रह धरलेला आहे की आम्हाला घरं बांधून देण्यासाठी शासकीय प्रक्रियेला काही वेळ जाणार आहे, वेळ ह्याची आम्हाला जाणीव आहे. मात्र या प्रकरणामध्ये आपल्याकडे ग्रामपंचायतनं आपले पत्रव्यवहार अहवाल सगळे सादर केलेला आहे, आपल्या तहसील पंचायत समितीनं सादर केलेला आहे आणि निश्चितपणानं आमची निवेदनं, तिथली फॅक्ट आपल्या डोळ्यासमोर आहे, कायदे आपल्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून ज्यांनी कायदा हातात घेतलेला आहे तहसीलदार, मंडळाधिकारी आणि त्यांची जे कोणी असतील त्यांना तात्काळ निलंबित करावं, जेणेकरून आम्हाला येणाऱ्या 9 तारखेच्या या इंसाफ दो बिऱ्हाड यात्रेच्या अनुषंगानं पुनर्विचार करता येईल.
ज्या जमीन
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 50 ते 54 याच्यानुसार अतिक्रमण काढण्याचे आणि त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याची प्रोव्हिजन आहे. मात्र हा अतिक्रमण काढण्यासंदर्भातला अल्पसा त्याच्यामध्ये म्हणजे प्रमाण जे ते असलं तरी त्याच्यामध्ये संबंधितांना, अतिक्रमणधारकांना दिलासा देण्याचंच काम मोठ्या प्रमाणात आहे. त्याला दर दिवसाला दंड देता येतो, त्याला ती जमीन कायमस्वरूपी आपल्याला करता येते. आणि हा नियम सांगत असताना 1966 संबंधित जिल्हा प्रशासनानं सांगितलेलं आहे, पण 1966 नंतर तुम्हाला 1/1/85चे अतिक्रमण 99ला पूर्ण करण्याचा कायदा झालेला आहे. त्याच्यानंतर अलीकडे लेटेस्ट 1/1/11ला तुमचं अतिक्रमण असलेलं कायम करण्याचा कायदा झालेला आहे. आणि जेव्हा आजच्या तारखेच्या पूर्वीचे कायदे कायद्याच्या अनुषंगानं भविष्यातल्या किंवा वर्तमान स्थितीपर्यंत क्षणापर्यंत जी कार्यवाही करायची असते तर नवीन कायद्यांना, प्रचलित कायद्यांना, नियमांना, अधिनियमांना विचारात घेणं गरजेचं असतं. आणि यांनी सोयीस्करपणानं हे सगळे अधिनियम, कायदे, शासन निर्णय बाजूला ठेवले आणि पूर्वीच्या जुन्या कायद्याचा आधार घेऊन या ठिकाणी दिलासा देणाऱ्या बाबी ज्या आहेत त्या सोयीस्करपणे वगळून फक्त जाणीवपूर्वक खोडसाळपणानं त्रास देण्याच्या उद्देशानं, हानी पोहोचवण्याच्या उद्देशानं, बाधा पोहोचवण्याच्या दृष्टीनं या आपत्तीजनक असा हा प्रकार या ठिकाणी घडवलेला आहे. प्रशासकीय यंत्रणेव्यतिरिक्त अत्यंत प्रचंड मोठा दबाव आहे आणि त्या अनुषंगानं आज पहिलं पाऊल आम्ही उचलत असल्यामुळं आम्ही सुरुवातीला एक स्टेप घेतोय आणि जर न्याय मिळाला नाही तर 9 तारखेला मात्र आम्ही तोंड उघडू आणि 9 तारखेला तोंड उघडल्याच्या नंतर आम्ही आज आमची लढाई लढत आहोत. मात्र ही संपूर्ण महाराष्ट्रातली ताकद रस्त्यावर येऊन 9 तारखेला राजकीय शक्तीमध्ये परावर्तित जर झाली तर मात्र इथल्या व्यवस्थेला जी कोणी याच्या पाठीमागे सूत्रधार आहे त्यांना पळती भुई थोडी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशा पद्धतीचे या ठिकाणी.
पण
शासन इतरांचं सांगून म्हणजे पगार शासकीय घ्यायचा आणि इतर व्यक्तींचं ऐकून काम करायचं. मात्र आजच्या निवेदनाच्या नंतर इथल्या जिल्हा प्रशासनाचे जे आंधळे मुके बहिरेपणाचं जे सोंग घेतलेलं आहे निश्चितपणानं आज त्यांचे डोळे उघडतील आणि नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, रडल्याशिवाय आईसुद्धा पाजत नाही, हे तत्व या ठिकाणी लागू पडणार आहे. आता संबंधित जे जबाबदार आहेत त्यांना पळती भुई थोडी होणार आहे, त्यामुळे पाठीमागचे आपोआप त्या ठिकाणी पळून जाणार आहे.
कोण आहेत नेमके ते?
आता त्याचा शोध आता पहिल्या घडीला मी व्यक्त व्हावं अशा पद्धतीचा आपल्याला नम्रपणे मी विनंती करतो की या ठिकाणी तो अव्यक्त झालेला भाग बरा. निश्चितपणानं या प्रकरणामध्ये काही प्रकरणामध्ये काही पर्सेंटेज गैरकायदेशीर बाबी असतात. या प्रकरणामध्ये 1,00,000% प्रशासन फसलेलं आहे, चुकीची कार्यवाही झालेली आहे आणि निश्चितपणानं याच्यामध्ये त्यांना पळवाट नाहीच. आणि तुम्ही जर म्हणजे या ठिकाणी मीडिया जर आमच्यासोबत असला तर संपूर्ण देशामध्ये गाजणार हे प्रकरण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयापासून तहसीलदार तलाठ्यापर्यंत घरी पाठवण्याची प्रोव्हिजन या कायद्याअंतर्गत या कार्यवाहीमध्ये दडलेली आहे. या ठिकाणाहून त्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत. मात्र या ठिकाणी हे झालेलं असलं तर निश्चितपणाने हे काही गैरमार्गाने होऊ शकत नाही. निश्चितपणाने याच्यामध्ये एखादा GR निघाला असेल, परिपत्रक निघाला असेल, शासनानं प्रशासनानं निर्णय घेतला असेल, पण आज पंचायत समितीकडे ग्रामपंचायतकडे आम्ही पाठपुरावा केला काय या प्रकरणात केला असता आज एवढी घरं इथं शिफ्ट झालेली आहे, ती बसलेली आहे, त्यांना 10 बाय 10ची जागा देण्यात आलेली आहे, त्यांच्या नोंदी रेकॉर्ड आहे, सगळे रेकॉर्ड उपलब्ध आहे. माझा त्या अनुषंगानं आदेश कोणताही उपलब्ध नाही अशा पद्धतीचं ग्रामपंचायतचं उत्तर आहे. 2011ला जी घरं अतिक्रमण निवासी प्रयोजनासाठी त्या ठिकाणी होती आणि त्यांचं अतिक्रमण जर कायम केलं नसेल तर प्रदत्त समितीचे जबाबदार पदाधिकारी म्हणून आज ज्यांनी कार्यवाही केली आहे त्या तहसीलदारावरच कार्यवाही झाली पाहिजे अशी या ठिकाणी मी मागणी करतो. मला या ठिकाणी सांगताना काही चुकीचं वाटत नाही.
ही सामाजिक लढाऊ संघटना असली तरी राजकीय भूमिका आम्हाला आहे. आम्ही दगड मातीची माणसं नाही, आम्ही निर्जीव नाही, आम्हाला सजीव आहे, आम्हाला भावना आहेत, आम्हाला इच्छा आहे, आमचे प्रश्न सोडवून घ्यायचे आम्हाला शासनाकडून जरुरी आहे. म्हणून राजकीय व्यवस्थेमध्ये निर्णय घेत असताना आम्ही इथल्या राजसत्तेतल्या सत्ताधारी पक्षाला सन्मान्य खुर्चीवरच्या मंडळीला वेळ देणं नितांत गरजेचं होतं की त्याच्या माध्यमातून इतर अनेक सामाजिक प्रश्नांची सोडवणूकसुद्धा झालेली आहे. सामाजिक प्रश्नांची सोडवणूक करून घेण्यासाठी राजकीय बांधिलकीसुद्धा जोपासावी लागते आणि म्हणून आजपर्यंत आम्ही त्या राजकीय बांधिलकीचं सौजन्य आजपर्यंत पाळण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्हाला कळायला लागलं आता आचारसंहिता लागते आहे. आजपर्यंत सौजन्य आमचं या ठिकाणी वासनात गुंडाळून ठेवल्या जाते. न्याय मिळण्याची दुसर आशा आमची जरा मावळलेली आहे आणि म्हणून मावळलेल्या अवस्थेमध्ये दिवस मावळण्याच्या अगोदर आम्ही न्याय मागण्यासाठी घराच्या बाहेर निघालेलो आहे. आता आम्ही न्याय मागत असताना इतरांची पंचायत होईल. कालपर्यंत आम्ही सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला की जाऊ द्या, फक्त पीडितांना न्याय झाला पाहिजे. मात्र आता यांच्याबरोबर जशा अधिकारी प्रशासनाचे काही ज्याच्यात मरणार आहे तर निश्चितपणानं राजकीय व्यवस्थेमध्ये सुद्धा याची झळ अनेकांना पोहोचल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. मात्र या ठिकाणी सामाजिक बांधिलकी ही अत्यंत महत्त्वाची आहे. या लोकांच्या जीवन मरणाचा उद्ध्वस्त होण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही राजकीय बांधिलकी बाजूला सोडून या ठिकाणी प्राधान्यक्रमानं या ठिकाणी पूर्णपणे सामाजिक बांधिलकीच्या भावनेतनं या प्रश्नाला हात घालतोय आणि निश्चितपणानं न्याय मिळवण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारतो. गुंड हा शब्द वापरत असताना मला वाटतं की या ठिकाणी अधिकृत जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन यांनी दादागिरी, दहशत निर्माण करून गुंडगिरी करण्यात आली. या ठिकाणी इतर राज्याचे इतर मुख्यमंत्र्यांचा जे काही उल्लेख आपण या ठिकाणी करताय किंवा आपल्याला ज्ञात अज्ञात आहे, तर त्या अनुषंगाने मला या ठिकाणी कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आपल्याला प्रकट करायचं आहे की संबंधित कोणतंही काम करण्याचे सन्माननीय शासनाला इथली राज्यघटना असेल, कायदे असतील, अधिनियम असतील, नियम असतील, हे करण्याचा अधिकार आहे. आणि त्यांना जर इथली व्यवस्था, इथली घरं पाडायचे, तिथल्या लोकांना शूट करायचं आहे, अगदी उद्ध्वस्त करायचं आहे, तर त्यासाठी त्यांनी अगोदर कायदा करावा आणि कायदा केल्याच्या नंतर त्या मार्गाने त्यांनी संविधानिक मार्गाने जावं. या देशामध्ये लोकशाही असल्यामुळे अशा पद्धतीचं गुंडगिरी प्रवृत्तीचं प्रदर्शन शासनाच्या माध्यमातून शासनाचा जनतेचा पगार घ्यायचा आणि गुंडगिरी करायची आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर करायचा हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून प्रशासकीय यंत्रणेच्या संगनमतानं या ठिकाणी हे मोठं काम घडून आणलेलं आहे आणि ते गुन्हेगार आहेत आणि त्यांना शासन झाले पाहिजे. म्हणून संबंधित व्यवस्थेच्या अनुषंगानं ते एखाद्या प्रकरणात ते आरोपी असू शकतात, पण ते गुंड नाहीत असं मी विधान करतोय. पण इथला तहसीलदार आणि या यंत्रणेशी संबंधित असणारे सर्व गुंड आहेत आणि त्यांनी शासकीय बळाचा वापर केलेला आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 50 ते 54 याच्यानुसार अतिक्रमण काढण्याचे आणि त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याची प्रोव्हिजन आहे. मात्र हा अतिक्रमण काढण्यासंदर्भातला अल्पसा त्याच्यामध्ये म्हणजे प्रमाण जे ते असलं तरी त्याच्यामध्ये संबंधितांना, अतिक्रमणधारकांना दिलासा देण्याचंच काम मोठ्या प्रमाणात आहे. त्याला दर दिवसाला दंड देता येतो, त्याला ती जमीन कायमस्वरूपी आपल्याला करता येते. आणि हा नियम सांगत असताना 1966 संबंधित जिल्हा प्रशासनानं सांगितलेलं आहे, पण 1966 नंतर तुम्हाला 1/1/85चे अतिक्रमण 99ला पूर्ण करण्याचा कायदा झालेला आहे. त्याच्यानंतर अलीकडे लेटेस्ट 1/1/11ला तुमचं अतिक्रमण असलेलं कायम करण्याचा कायदा झालेला आहे. आणि जेव्हा आजच्या तारखेच्या पूर्वीचे कायदे कायद्याच्या अनुषंगानं भविष्यातल्या किंवा वर्तमान स्थितीपर्यंत, क्षणापर्यंत जी कार्यवाही करायची असते, तर नवीन कायद्यांना, प्रचलित कायद्यांना, नियमांना, अधिनियमांना विचारात घेणं गरजेचं असतं. आणि यांनी सोयीस्करपणानं हे सगळे अधिनियम, कायदे, शासन निर्णय बाजूला ठेवले आणि पूर्वीच्या जुन्या कायद्याचा आधार घेऊन या ठिकाणी दिलासा देणाऱ्या बाबी ज्या आहेत त्या सोयीस्करपणे वगळून फक्त जाणीवपूर्वक खोडसाळपणानं त्रास देण्याच्या उद्देशानं, हानी पोहोचवण्याच्या उद्देशानं, बाधा पोहोचवण्याच्या दृष्टीनं या आपत्तीजनक असा हा प्रकार या ठिकाणी घडवलेला आहे.